नमस्कार मित्रमंडळी, तर आपल्या सर्वांचं स्वागत असं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपण इन्फॉर्मेटिव्ह, एंटरटेनमेंटचे आणि अन्य इतर व्हिडिओ टाकतच असतो, तर तुम्ही बघताच. तर नवीन कोण आता जर बघत असेल त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला जाऊन व्हिजिट करा, जेणेकरून आपला व्हिडिओ आपले कसे आहेत ते समजतील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जाऊया आता आपण अं, खाडीत. आपण इलेला असो तेही स्पॉटला आपण गरवतलो असो, तर तिथे आपण जाऊन बघूया आपण आपला काय कॅच होता की नाही. आपण जिवंत चिंगळ्या आणलेल्या असत, तर ते पण लावतलो असो, रॉडने पण fishing करतलो असो. तर आजचो व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होतलो आणि बघूया आता आपण काय काय भेटतं. तर चला तर मग आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग असतो, बघू पूर्ण विसरा नको. चला एकटेच असो आज आपण, बघूया काय भेटतं काय. तर मित्रांनो, आपण जिवंत चिंगळे घेतले बघा, आपली खूण होती लावलेली, त्या खुणीत भेटलेले, तर तेच आपण आज चारो म्हणून वापरतलो असो. आणि रॉड पण आपले, रॉडने पण fishing करतलो, सिमानो मॅक्स सिमॅक्स मॅक्स तो रॉड. आणि भेंडा आणले, तर भेंडा पण लावून आपण टाकतलो, चिंगळी लावून टाकूया तोपर्यंत काही वेळ आपण रॉडने गरवूया. तर बघूया कशा कॅच करतात. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असतो, तर मित्रांनो स्किप न करता बघा, जेणेकरून तुमका पूर्ण व्हिडिओची मजा घेता येईल. चला तर मग इकडे टाकूया. अशा पद्धतीने आपण लावली आहे आणि भरतीची वेळ आहे, त्याच्यामुळे आतमधनं आपण दोन टाकून ठेवूया, नंतर बाहेरच्या आयटम टाकूया. एक टाकलं आणि दुसरी टाकूया. दुसऱ्या पद्धतीत लावायचं बघा, अशा पद्धतीत बघूया काय भेटतं. आपलं रॉड लावून बघूया काय भेटतं.
तर मित्रांनो, भरतीचा ज्यावेळी टाइम असतो ना त्यावेळी जास्त करून मासे भेटतात. तर ताण बोलला जाता आपल्या मराठी भाषेत इकडे गावी. तर त्या टायमिंगला जो मासो जो असता तो उतरत असता पाण्याबरोबर, सुकती लागते तेव्हा, आणि ज्यावेळी भरती येतात त्यावेळी परत वरती चढलो जाता. तर अशा प्रकारे माशाची चढ उतर होत असता. त्याच्यासाठी जास्ती करून भरती ज्यावेळी येतात त्यावेळी मासेमारी जातात. तर आज बघूया आपण काय काय करतो. आपण रबर लोर लावलेलो असा. सोनिक मॅक्सचा आपला रोड असा. बघूया काय भेटतात आपणास. आपण दोन प्रकारे असं टाकलो, जिवंत आणि ही पण टाकतो असं. उडता उडता थांबूशी मित्रांनो, वाटतं उडून नेणार नाही आपण, बघू शकता. एक लागली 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 मित्रांनो, कडक लागलो पीस, कडक पीस. हो, कुकर लागली, कुकर, खतरनाक पीस, एक नंबर, कडक साईज.
मी ठेवते आणि आपलं भांडं घेऊन येते. हो, नाईस पीस, एक नंबर ना. ते काका पण मगापासून गरवतात.
नाही, माका पण आता हे दोन तीन चिंगडा होती ना, ती लावली ना.
हा हा फर्स्ट कॅच आणि फर्स्ट कॅच केल्यावरती जरा लागला आहे बघा. असो, मेहनत आपली चांगली आली मित्रांनो.
दोन चिंगडा घेऊ का?
हा घ्यावा ना, घ्यावा, लावून बघा.
आता जाय होतं.
हा हा नाही आता भरती आहे ना, त्याच्यामुळे भेटतात. तनु फर्स्ट कॅच, बिग साईज भाऊ, जाम खुश. हो गावला तर मजा येते, नाही तर कंटाळा येतो. पाणी घेऊन जाऊया, म्हणजे कसं जरा जिवंत राहा ठेवूया. हो एक नंबर साईज. तरी बघा अशी फोटो असा आपली चिंगूळ. आपण खुनीचो पण एक व्हिडिओ केलेलो असा, त्यामध्ये पण बघा तुमका दिसतली. आपण ही चिंगळ तिथलीच पकडून आणली, अशी लावायची जेणेकरून पूर्णतः कॅच करेल मासो. उफ, मजा येते बघूया. म्हणून मित्रांनो भरतीचा टाइम जास्त करून चूज करायचो, जेणेकरून त्या टायमिंगला मासो कॅच करता पटकन.
ज्यावेळी मित्रांनो तुम्ही गरवत असता, ज्यावेळी हुकअप करता, त्यावेळी मित्रांनो ते एका बाईट असताना तर तो पटकन गिळत नाही, त्यामुळे त्याका नेऊ द्यायचा. कारण तांबोशी वगैरे बारामंडी किंवा जिताडो हे जे मासे आहेत ना ते पटकन बाईट करतात आणि घेऊन जातात, गिळत नाही. तर गिळण्यासाठी त्यांका जरा पेस द्यायची, ओढून नेल्याने एकदम जोरात की मगच खेचायचं, मग तो हुक अडकता. तर ते हे गोष्टी काही लक्षात ठेवून आपण गरवायचा, म्हणजे जसा कॅच लगेच पटकन आणि व्यवस्थित होता. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील या चॅनलवरती आपल्या, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच मजा घेत राहा. तर आता आपण टाकलो ना हुक, त्याका बाईट छोटी छोटी देता एकदम, हा, म्हणजे एकदम पण मोठी नाही ना ती, आपण जेव्हा मोठी देत त्यावेळीच खेचायचा, तोपर्यंत खेचूया नको. तर बघूया जरा टाइम जायत पण यश मिळत. परत आणि एक कॅच करूचच असा आपणाक, एक जोडीक त्याच्या आणि मासो धरूचच असा.
बघू शकता तुम्ही, हळू हलकी बाईट देता आणि सोडता, हलकी बाईट देता आणि सोडता. एकदम पकडलं ना त्यांनी का नेऊक देऊया जरा आणि कॅच करूया, लगेच ओढूया, नक्कीच कॅच होईल. बघूया लास्ट दोन चिंगळा जर होत तो घातला एकाक तरी कॅच होऊन दे. पाण्याचा फ्लो हळूहळू कमी होता. ओ my God, भेटलीच. कडक पीस आहे, एक नंबर. माका वाटतं तांबोशी हा, कारण ज्या प्रकारे त्याने बाईट केलं ना त्या प्रकारे तरी वाटली की बाईट तांबोशीचीच होती ती. कोकरची मागाशी होती ती एकदम स्ट्रॉंग होती. ही बघा, एक नंबर खतरनाक पीस. उफ, चांगली साईज आहे, अर्धा किलोची जेमतेम होतलीच होतली हा. हो हो, त्याच्यातच जाऊन सोडतंय म्हणजे कशी जिवंत राहात. एक नंबर कोकर आणि तांबोशी मित्रांनो, कडक साईज आहे, कडक. हे बघा, एक नंबर काम, काम पच्चीस, मालभारी मालभारी काम भारी. हुक काढून घेते आणि सोडते तिकडे त्याच्यात. एक लास्ट चिंगुळा तिने पकडत बघूया मारून, काय भेटला तर आपलं भेटला. तर व्हिडिओ कसं वाटलो नक्की सांगा. आणि दुसरं कॅच जवळजवळ हाती एवढो माझ्या, म्हणजे कोपऱ्या एवढो साधारण, हो अर्धा दीड अर्धा फूट तरी होतली, फूट होतली, अर्धा किलोची तरी हा पीस येऊ हेवी म्हणजे वजनान तरी वाटता.
तर मित्रांनो आपण बघितलं तर आज आपणाक चांगली साईज मिळाली या कोकरीची आणि तांबोळीची. तर आता मी घरात जाते, आपला आता परतचो प्रवास चालू करूया, कारण पाण्याचो बघा फ्लो जरा वाढलो आणि हाईट पण वाढली आहे. जेवढी हाईट कमी आणि फ्लो जरा म्हणजे अं, तेवढे म्हणजे प्रमाणात असं करू की जास्त पण असताना आणि कमी पण असताना, म्हणजे जरा मीडियम कमी असलं तर चालत, पण एकदम पण कमी असताना तर त्या टायमिंगला येणं गरजेचं असतं. तर आता आपण भरतीच्या वेळी गेलेलो, तुमका म्हणून मी सांगते की भरतीच्या वेळी जर मासेमारी करत असाल तर चांगला आता एक प्रकारे म्हणजे वेळ राहते, म्हणजे ताण, आपण मराठी ताण बोलतो आपल्या भाषेत, म्हणजे आपल्याकडे गावी साईडला या. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतले आहेत, तर इंटरेस्टिंग असले खूप, त्यासाठी नक्की चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमका आपल्या व्हिडिओ मिळतील बघू आणि नोटिफिकेशन चालू ठेवा, जेणेकरून व्हिडिओची पहिली नोटिफिकेशन तुमका येईल आणि व्हिडिओ बघूक मिळाल. तर चला तर मित्रांनो आता मी घरी जातोय, जवळजवळ आता तुमका ते साडेबारा एक वाजलो असतलो. तर आता घरी जाऊया, कारण भरपूर वेळ झालो, साधारण दोन दीड दोन तास झाले असतले अधिक, आणि आपली चिंगूळ पण संपली. तर मित्रांनो हे मी चिंगूळ हाणूक खून वापरले, ती खून साधारणतः मी तुमका सांगतोय अं, आज सकाळी उकललंय मी, तर जेमतेम मी अं, संध्याकाळी लावलेले, साधारण सहा ते आठ तास आपण पाण्यात ठेवलेली. तर त्याचो पण व्हिडिओ लवकर येतो, त्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. कसे मी हे चिंगळे पकडले ते तुम्ही बघा त्या व्हिडिओत. तर चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओत, तोपर्यंत टाटा.